नमस्कार, मी अश्विनी, तुमचं Swamidnya-fashion designer या आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे Umbrella Drees. मी प्लेन साडीपासून हा Umbrella Drees stitch केलेला आहे. तर व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते, तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे तुम्ही बघू शकता मी एक प्लेन साडी घेतलेली आहे. ती तिचा कपडा पण खूप छान आहे, जॉर्जेटचा कपडा आहे. तर साडी पूर्ण प्लेन आहे, त्याच्यावर लेस वगैरे काही नाही. जर तुमच्याकडे अशी प्लेन साडी असेल तर तुम्ही पण हा ड्रेस नक्की ट्राय करू शकता. खूप छान ड्रेस दिसतो, जसा मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवला तसा. तिथे मी पॉलिस्टरचा कपडा घेतला आहे अस्तरसाठी, कारण जी साडी आहे ती जॉर्जेटची आहे, तर ती खूप पातळ आहे. ट्रान्सपरंट साडी असल्यामुळे मी पॉलिस्टरचा कपडा घेतलेला आहे. तर हा मी साडेतीन मीटर अस्तर घेतलेला आहे. तिथे याच्यावर आपल्याला जॅकेट टाईप फ्रंट साईडला बनवायचा आहे, त्यासाठी मी कॉन्ट्रास्टमध्ये वेगळा कपडा घेतला आहे, जेणेकरून ह्या कलरला कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलर घेतलेला आहे. तर आता आपण कटिंग करूया. तिथे मी पेपरवर कटिंग करणार आहे, तुम्हाला पूर्ण कटिंग दाखवते. तर इथे मी पेपर घेतलेला आहे. आपली चेस्ट आहे आठची, तर त्याच्यात दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर दहा गळा मार्क केला आहे अडीचचा, आणि जी शोल्डर आहे ती शोल्डर साडेसहाची शोल्डर आहे. ही साडेसहाची शोल्डर तुम्ही प्रत्येक चेस्टच्या मापालाही तुम्ही यूज करू शकता. साडेसहाची शोल्डर, शोल्डरपासून खाली मोंडा आपण घेतोय सातवर, हा सातचा मोंडा पण तुम्ही प्रत्येक याच्यावर यूज करू शकता, माप हेच टाकू शकता. जर समजा तीसची चेस्ट असेल तर तुम्ही साडेसहाचा पण मोंडा घेऊ शकता. तिथे गळा ग गळ्याची उंची जी आपण अडीच घेतली आहे तिथूनच खाली मी सहाचा गळा टाकते. खालच्या साईडने पण आपण मोजून घ्यायचं आहे. कधी कधी खालच्या साईडने अडीच पावणे तीन असा येतं, तर खालच्या साईडने पण अडीचवर मी मार्क करून घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता आपली गळ्याची उंची टाकून झालेली आहे. तिथे मी गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. आता मी आपली पूर्ण उंची, जी ड्रेसची पूर्ण उंची आहे, वरच्या साईडची चोळी उंची म्हणतात त्याला, त्याच्या मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण पूर्ण उंची ही चौदाची आहे, तर दीड इंच, कारण शोल्डरमध्ये एक इंच आणि अर्धा इंच खाली आपण जो घेर स्टिच करणार आहोत त्याच्यासाठी असा दीड इंच मी घेतलेला आहे. खालच्या साईडने पण मी ड्रॉ करून घेते पेनाने.
आता तुम्ही बघू शकता आपलं पूर्ण ड्रॉ करून झालेलं आहे. आपला शोल्डर साडेसहाची, मोंढा सातचा. आता मोंढ्यामध्ये आपण एक गोल शेप देतो. एकच्या अंतरावर आपण एक शेप देणार आहोत. एक दीड असा पण तुम्ही ठेवू शकता. मी एकच्या अंतरावर गोल शेप दिलेला आहे. जर तुम्हाला दीड पाहिजे असेल तर तुम्ही दीड पण घेऊ शकता. तर इथे मी छोटासा गोल शेप देते. आपला अस्तर पॉलिस्टरचा असल्यामुळे त्याच्यावर व्यवस्थित माप हे होणार नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला पेपरवर दाखवते. मोंड्याची कटिंग ही पुढची आणि मागची कटिंग सेमच असणार आहे, त्याच्यामुळे मी डबल फोल्डमध्ये कप पेपर घेतलेला नाही आहे. खालच्या कमरेच्या साईडला मी एक इंचावर मार्क करून जी आपली रेष असते ती ड्रॉ करून घेतली. गळा पण मी गोल शेपमध्ये कट केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता, आता आपण अस्तर हा फोर फोल्डमध्ये फोर फोल्डमध्ये करून घेऊया. आता मी ते फोर फोल्डमध्ये आपलं अस्तर ठेवलेलं आहे. घडीच्या साईडने आपली गळ्याची बाजू ठेवायची आहे. जी आपली घडीची साईड असते तिथे मी गळ्याची साईड ठेवलेली आहे. आपला पुढचा मागचा पार्ट सेम असल्यामुळे मी वेगळं कोणतंही माप ड्रॉ केलेलं नाही आहे. फक्त पाठीमागचा गळा आपण छोटा घेणार आहोत. आता इथे मी सगळी ड्रॉ करून घेते. आता आपण कटिंग करूया. आता इथे मी कटिंग करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी सगळ्या साईडला पिनअप केलेला आहे, कारण कपडा खूप मऊ असल्यामुळे तो निसटतो, त्याच्यामुळे मी हे केलं. आता मागची गळ्या उंची आपण टाकून घेऊया. तर पाच ते साडेपाच या अंतरावर मी पाठीमागचा गळा घेतलेला आहे. तुम्हाला जास्त उंची ठेवायची असेल तर तुम्ही जास्त पण उंची ठेवू शकता. पाठीमागे पण मी गोल ठेवणार आहे. आता पाठीमागचा गळा आपण कटिंग करून घेऊया. आता आपला फ्रंट साईड आणि बॅक साईड आपला इथे कटिंग करून रेडी झालेला आहे. तर आता आपण साडीवर अंथरून घेऊन साडी साडीवर कटिंग करूया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट साडी सोबत कटिंग झालेला आहे. तर याच्यावर लिहून ठेवायचं की बॅक पार्ट फ्रंट पार्ट, जेणेकरून हे होणार नाही, चेंज होणार नाही, आपल्याला समजेल. आता इथे मी गळ्याच्या साईडने शिलाई करून अस्तर पूर्ण पलटी करून घेणार आहे. याला मी कॅनव्हासची फिनिशिंग करणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कॅनव्हासची पण फिनिशिंग करू शकता. तिथे बघू शकता आपली फिनिशिंग रेडी झालेली आहे. छान अशी फिनिशिंग झाले. बॅक साईडला मी दोन टक्स केलेले आहेत, जेणेकरून परफेक्ट बॅक साईडला ड्रेस बसतो. ही फ्रंट साईड आहे, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडकडून व्यवस्थित आपला गोल आकारात इथे आपले स्टिच करून पूर्ण रेडी झालेला आहे. आता आपली फ्रंट साईड घ्यायची, जसं मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवलं तसं आपल्याला. आता इथे मी फ्रंट साईडचा पार्ट घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला जी डिझाईन करायची आहे ती फ्रंट साईडलाच करायची आहे. तर मी हा कप हा पार्ट फोल्ड करून घेते. आता आपण जो कॉन्ट्रास्टमध्ये कपडा घेतलेला आहे तो शाईनचा कपडा यूज केला आहे मी इथे, जेणेकरून अजून ॲट्रॅक्टिव्ह दिस दिसेल. तर हा कपडा मी फोल्ड करून घेते. त्याच्यावर आपला जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे, मेन फॅब्रिक जे आहे ते मी त्याच्यावर टाकलं आहे. आता आपण सगळ्या बाजूने ड्रॉ करून तो कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या साईडने मी व्यवस्थित ड्रॉ करून घेतलेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तर इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपल्याला शोल्डर टाकायचे आहे. मी इथे चारची शोल्डर घेतली, चारच्या शोल्डरवर ड्रॉ केलं, पण मला असं वाटतंय की चारची शोल्डर जरा जास्त वाटेल, त्याच्यामुळे मी अर्धा इंच कमी घेतलेला आहे, साडेतीनची साडेतीनची शोल्डर घेते. खालची गळ्याची उंची मी अकरा अकराची घेणार आहे. अकरा ते साडे अकरा तुम्ही पण घेऊ शकता. तुम्हाला अजून खाली पाहिजे असेल तर तुम्ही बारा पण घेऊ शकता. तिथे मी अकरावर ड्रॉ केला आहे. खालच्या साईडने पण मी मोजून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण इथे जे मार्क केला आहे त्याच्यावर ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी गोल शेप देणार आहे. याच्या शक्यतो गोल शेपच छान वाटेल. तिथे मी गोल शेप देते. जो गोल शेप दिला आहे तो आपण कट करून घेऊया.
आता आपला हा कटिंग झालेला आहे फ्रंट साईडचा पार्ट. इथे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर असा काही रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपल्याला जी पायपिंग करायची आहे ती पायपिंग आपण आपल्याला कपड्याची करायची आहे. जो आपला मेन फॅब्रिक आहे त्या फॅब्रिकच्या कलरची करायची आहे. तर मी मेन फॅब्रिक आपला पुढचा पार्ट इथे आण इथे टाकून घेते. त्याच्यावर आपण जे कटिंग केलेलं आहे जॅकेटचं ते पण याच्यावर ठेवून बघते पहिलं की सगळं व्यव कटिंग वगैरे व्यवस्थित झालेली आहे की नाही. कधी पण पहिला चेक करून घ्यायचं. आता इथे टाकल्यावर तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपला कटिंग झालेला आहे आणि व्यवस्थित परफेक्ट बसलेला आहे. तर मी खालच्या फॅब्रिकच्याच कपड्याची इथे पायपिंग करणार आहे. ह्या कपड्याची मी इथे पायपिंग करणार आहे. आतल्या साईडने मी कोणतंही अस्तर वगैरे लावलेलं नाही. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही अस्तर पण लावू शकता. तर मी याची पायपिंग करून घेते. इथे कपड्याची तुम्ही बघू शकता आपली पायपिंग इथे रेडी झालेली आहे. खूप व्यवस्थित आणि फिनिशिंगसहित आपली छान अशी पायपिंग रेडी झालेली आहे. तर याच्यावर मी अंथरून घेते पुढचं जॅकेट. आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं आपलं कप फॅब्रिक इथे सेट झालेलं आहे. आता आपल्याला शिलाई करताना शिलाई करताना फक्त मोंड्याच्या साईडला, थेट खाली कमरेच्या शाय साईडला आणि शोल्डरला आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर आपला जो सेंटर आहे आपल्याला मधून कट करायचा आहे. तर आपण जो कपडा कॉन्ट्रास्टमध्ये जो कपडा घेतला आहे तो व्यवस्थित दोन्ही साईड करून एकत्र करून आपल्याला मध्ये कट करायचा आहे. मध्ये कटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला जी नॉट लावायची आहे त्याला जागा उरेल. कटिंग करून झाल्यावर आपण जिथे क कटिंग केलेली आहे तिथे आपल्याला फक्त डबल फोल्डमध्ये जो कपडा असतो तो डबल फोल्डमध्ये करून त्याला शिलाई करायची आहे.
डबल फोल्डवर एक एक शिलाई द्यायची आहे. दोन्ही साईडला आपल्याला हीच पद्धत करायची आहे. एक एक इंचावर शिलाई करायची आहे आणि साईडने आपण तो जो कपडा आहे तो पूर्ण अटॅच करून घेतला आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं तसं. पुढच्या साईडला कपडा ओपनच ठेवायचा आहे, तिथे शिलाई करायची नाही. गळ्याच्या ठिकाणी फक्त शोल्डर, मोंडा आणि कमरेपासूनच करायचे आहे. आता तुम्ही बघू शकता पुढचा पार्ट मागचा पार्ट एकदम रेडी झालेला आहे. आपण जो कॉन्ट्रास्टमध्ये कपडा लावला आहे तो पण व्यवस्थित छान सेट झालेला आहे. आता आपल्याला स्लीव्ज करायचे आहेत. तिथे स्लीव्जची कटिंग केलेली आहे मी. तर स्लीव्ज मला फुल ठेवायचे आहे, म्हणजे मी वीसच्या मापावर वीसच्या हाईटचे स्लीव्ज इथे कटिंग केलेले आहेत. तुम्ही बघू शकता. खालच्या साईडला जो आपण कॉन्ट्रास्ट कपडा मी पुढच्या पार्टला यूज केलेला आहे त्याच कलरची पट्टी मी इथे कट करून घेतली आहे. मी चार इंचाची पट्टी इथे खाली खालच्या साईडला मी लावणार आहे. जर तुम्हाला छोटी लागत असेल तर तुम्ही छोटी पण लावू शकता, जर मोठी लावायची असेल तर मोठी पण लावू शकता. जर तुम्हाला लावायचीच नसेल तिथे मी फोर फोल्डमध्ये आपला उरलेला साडीचा कपडा इथे अंथरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता चौकोनी पॅटर्नमध्ये मी पूर्ण अंथरून घेतलेला आहे. आपला जो वरचा पार्ट आहे तो एका साईडला ठेवून त्याच्या कोपऱ्याने मी जे माप येतं आहे ते माप गोलाकार आकाराने घेऊन तिथे ड्रॉ केलेला आहे. तर तिथून खालच्या साईडने आपला जो वरचा भाग चौदाचा जाऊन जो उरलेला उरलेली पूर्ण उंचीतला जो भाग आहे जसं बत्तीस, तर त्याच्यात एक्स्ट्रा मी एक इंच घेतलेला आहे, जेणेकरून हाफ इंच वर फोल्ड होणार, आतमध्ये जाणार आणि खालून खालच्या साईडने हा हाफ फोल्ड जाणार. त्यासाठी मी एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूनी गोलाकारप्रमाणे ड्रॉ करून झालेला आहे. खालच्या साईडने मी पूर्ण साईडने पिनअप लावून घेतलेला आहे, जेणेकरून कपडा हलला नाही पाहिजे. तर असं आपली कटिंग झालेली आहे. आता ही कटिंग आपण आपल्या मेन पार्टवर ठेवून कटिंग करून घ्यायची. अस्तर पण मी ह्याच मापाने कट करून घेतलेला आहे. आता आपला जो पार्ट आहे तो मी इथे स्टिच करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर छान असा आपला पूर्ण ड्रेस अम्ब्रेला पॅटर्नमध्ये छान असा आउटफिट इथे रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता नॉड लावून झालेले आहेत, नॉडला मी खाली लटकन लावलेले आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.